शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते सुनील बागुल आणि नवनियुक्त महानगर प्रमुख Mama Rajwade यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यात आले. तक्रारदारानं आपली तक्रार मागे घेतल्यामुळे हे गुन्हे मागे घेण्यात आलेत. त्यामुळे या दोघांचा भाजप प्रवेशाचा मार्ग आता मोकळा झालाय. भाजपमध्ये प्रवेश करणार म्हणून राजवाडे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं पदावरून दूर करत प्रथमेश गीते यांची नियुक्ती केली होती. मात्र त्यांच्यावर गुन्हे दाखल असल्यामुळे त्यांचा भाजपमध्ये प्रवेश रखडलेला होता.
आमचे प्रमुख पदाधिकाऱ्यांवरती खोटे गुन्हे, मकोका त्यांच्या कुटुंबावर, हा त्यानंतर समाज माध्यमांवरती आमची बदनामी करतो म्हणून जाब विचारायला गेली, त्या संदर्भात अटेम्प्ट टू मर्डर, अमुक तमुक असे गुन्हे दाखल करता आणि भाजपमध्ये येण्याचा त्यांनी मार्ग स्वीकार स्वीकारल्यावर हे सगळे गुन्हे पोलीस थांबवतात, मागे घेतले जातात. लाज वाटली पाहिजे अशा पोलिसांना खाकी वर्दी घालून मिरवण्याची. मग ते I P S असतील किंवा महाराष्ट्र पोलीस सेवेच्या, हा निर्लज्जपणा आहे. तुम्ही खाकी वर्दीला शरम आणताय, लाज आणताय.
Zee चोवीस तास.